नमस्कार, मी सुरेश धोत्रे. मी वैदू समाजाचा वैदू राजपुत्र फाउंडेशन या सामाजिक संघटनेचा राज्याध्यक्ष असून आणि आदिवासी भटकेमुक्त समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचा समन्वयक आहे. आपल्यासमोर आव्हान असे करतो की दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस परभणी या ठिकाणी श्रद्धेय ॲडव्होकेट बहुजन हृदय सम्राट बाळासाहेब आंबेडकर इथल्या सगळ्या भटक्या विमुक्त ओबीसी आणि तमाम महाराष्ट्रातल्या दीनदुबळ्या समाजाच्या हक्क अधिकारासाठी, आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी परभणी या ठिकाणी येत आहेत. आपलं माझ्याकडनं तमाम भटक्या विमुक्तातल्या गावकुसा बाहेर पाला वस्ती तांड्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या समाजाला आवाहन करतो आणि माझ्या तमाम वैदू समाजाला सुद्धा महाराष्ट्रातल्या आवाहन करतो, आपल्या हक्क अधिकारासाठीचे संरक्षण करण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून परभणीच्या आपल्या ओबीसी आदिवासी भटकेमुक्त एल्गार परिषदेला उपस्थित राहून प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. या सभेला आपण आपला वेळ काढून उपस्थित राहावं असं आपणा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद.